दुसरं पर्व माझं सुरू झालेलं आहे. मागच्या पर्वामध्ये जो विकास कामे या मतदारसंघाला ऐतिहासिक विकासाची चालना देण्याचं काम मी सातत्याने करत आलेलो आहे. पुढील काळामध्ये सुद्धा या मतदारसंघासाठी ऐतिहासिक अनेक कामे आम्ही प्लान केलेली आहेत आणि ही का सर्व कामे आपल्या समोर थोड्या दिवसामध्ये येतीलच. की ऐतिहासिक या मतदारसंघाचा विकास व्हावा, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघाची व्हावी, शाश्वत विकास या मतदारसंघाचा व्हावा या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. कारण मी असं समजत असतो की पत्रकार हा माझा सगळीकडे फिरत असतो, सगळ्या गोष्टीचा अभ्यास असतो, प्रत्येक वॉर्डामध्ये फिरत असताना नक्की काय केलं पाहिजे, काय समस्या आहेत, बरेचसे लोक त्यांना अटॅच झालेले असतात, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असतो ती लोक सुद्धा ही कामं झाली पाहिजे. जसं आता शाबीरने आमच्या या ठिकाणी नो एंट्रीचा विषय व्यक्त केला, ती सुद्धा ही कामे, ही अशी कामे आपण घेऊन पत्रकारांनी सुद्धा यावं, कारण आपण सुद्धा समाजाप्रती फक्त पत्रकारी फक्त बातमी देण्यापेक्षा ते काम कसं मार्गी लागेल या संदर्भात सुद्धा आपण साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी प्रयत्न करावा. भवन संदर्भात मी कर्जतमध्ये पत्रकार भवन त्या ठिकाणी उभारतोय आणि ह्याच महिन्यामध्ये जो आता निधी मला उपलब्ध होईल नगरविकासमधून, ह्याच रोडला जसं आपण आता जे ऐतिहासिक वास्तू ह्या रोडला आपण करत आलेलो आंबेडकर भवन असेल, विठ्ठलाची मूर्ती प्रति पंढरपूरच्या रूपाने आपण या ठिकाणी उभी राहिलेली, प्रवेशद्वार उभं राहिलेलं आहे आणि आपण ह्याच मधल्या पट्ट्यामध्ये आपण त्या ठिकाणी एक आपण पत्रकार भवन त्या ठिकाणी आपण उभारतोय. ही बहुउद्देशीय इमारत आपण त्या ठिकाणी घेतोय. त्याच्यामध्ये आपण युपीएससीच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण त्या ठिकाणी मिळावं, त्यांना त्या ठिकाणी शिक्षण घेता यावं यासाठी सुद्धा एक हॉल आपण त्या ठिकाणी घेतोय. त्या ठिकाणी आपण वाचनालय एक उभारतोय आणि एक पत्रकार भवन. हे पत्रकार भवन ऐतिहासिक असलं पाहिजे. या पत्रकार भवनमधून आपण खऱ्या अर्थाने मी परवा आलेल्या माझ्या पत्रकार बंधूंशी सहज चर्चा करताना त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की हे ज्या काही राजकीय संघटना असतील, जे काही राजकीय पक्ष असतील, सामाजिक पक्ष असतील, यांनी त्या पत्रकार भवनमध्ये जावं आणि आपली पत्रकार परिषद त्या ठिकाणी घ्यावी. एक वेगळा एक पायंडा आपण त्या ठिकाणी पाडला पाहिजे, एक संस्कार आपण घडवले पाहिजेत की ज्यांना ज्यांना ज्या ज्या प्रती आपण त्या ठिकाणी पत्रकार परिषदना व्यक्त करायचे आहेत. फक्त पत्रकारांना बोलून घ्यायचं आणि त्यांना त्यांच्या ठिकाणी घरात त्यांच्या ऑफिसमध्ये किंवा घरीमध्ये बोलून त्यांची पत्रकार परिषद जी होत असते हे सुद्धा मला न पटणार आहे. तुम्ही अशा ठिकाणी घ्या की सामाजिक ज्या ठिकाणी बांधिलकी जपली जाईल अशा ठिकाणी आपण त्या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यावी. आणि म्हणून वैयक्तिक माझ्या माझी सुद्धा तो एक मानस आहे की ती पत्रकार भवनमध्ये येऊनच जे जे समाजाचे जे काही आता आम्ही असणारे लोकप्रतिनिधी असू किंवा जे जे आमच्या संघटना पक्ष असतील, संघटना असतील, यांनी साऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी त्या पत्रकार भवनमध्ये जाऊन ती पत्रकार परिषद व्हावी. पत्रकारांनी अभिमानाने सांगावं की पत्रकार भवनमध्ये या आणि तुमची पत्रकार परिषद घ्या. एक वेगळा आदर्श आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला उभा करता येईल आणि हे काम या वर्षभरामध्ये नक्कीच पूर्ण करण्याचा मानस माझा असेल.